नमस्कार, मी अँकर अपर्णा. ऑनलाईन महाराष्ट्रमध्ये महाराष्ट्रातल्या सर्व प्रेक्षकांचं मनापासून स्वागत. आज 1 जुलै डॉक्टर्स डे आणि डॉक्टर्स डे निमित्त आम्ही आमच्या ऑनलाईन महाराष्ट्र या चॅनलवरती दिवसभर विविध क्षेत्रातल्या डॉक्टरांसोबत संवाद साधणार आहोत, समस्यांबद्दल अधिक जाणून घेणार आहोत. आता माझ्यासोबत आहेत कॅन्सर तज्ञ डॉ. विजयकुमार केसकर सर. नमस्कार सर.
नमस्कार.
सर्वप्रथम तुम्हाला डॉक्टर्स डेच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद आणि सर्वांना पण डॉक्टर्स डेच्या हार्दिक शुभेच्छा.
सर, सगळ्यात महत्वाचा आणि प्रश्न की कॅन्सर बरा होतो का?
कॅन्सर बरा होतो का या प्रश्नाचं उत्तर फार ट्रिकी आहे. ट्रिकी याच्यासाठी आहे की कॅन्सर हा आजार हा होऊन लगेच बरा होतो असं काही नाही आहे. जसं डायबिटीस असतो, बीपीचा आजार असतो, तसंच हा कॅन्सर एक क्रॉनिक आजार आहे जो बरेच दिवस चालू असतो. आणि ज्याप्रमाणे आपण डायबिटीसमध्ये ब्लड शुगर लेवल नॉर्मल ठेवतो आणि बीपीच्या आजारामध्ये आपण बीपी नॉर्मल ठेवतो औषध गोळ्या घेऊन, तसंच आपल्याला कॅन्सरचा आजार हा सुद्धा कंट्रोलमध्ये ठेवता येतो. आणि कॅन्सरच्या परिभाषेमध्ये एखादा रुग्ण कॅन्सरमधून बरा झाला असं जर म्हणायचं असेल तर त्या पेशंटनी कॅन्सरचा उपचार संपल्यापासून 5 वर्ष कॅन्सर फ्री जर तो राहिला तर त्याला आपण तो पेशंट त्या कॅन्सरमधून मुक्त झाला असं आपण म्हणू शकतो.
सर, कॅन्सर म्हणजे काय नेमकं?
कॅन्सर म्हणजे आपल्या शरीरामध्ये असलेल्या ज्या पेशी असतात त्या पेशी त्यांचा गुणधर्म बदलतात आणि त्यांची अतिरिक्त अनकंट्रोल्ड अशी अव्यवस्थित अशी वाढ होणे. म्हणजे साधारणतः कसं आहे की आपण रोज आंघोळ करतो, आपण आंघोळ करताना आपल्या अंगावरचा मळ निघतो. तो मळ म्हणजे काय तर मेलेल्या आपल्या त्वचेच्या पेशी असतात. तसंच आपल्या संपूर्ण शरीरामध्ये पेशी नव्यानं तयार होत असतात. त्याच्यामध्ये काही अवयव असे आहेत की ज्याच्यामध्ये पेशी नव्यानं तयार होत नाहीत. उदाहरणार्थ मेंदू किंवा मज्जासंस्था ह्याच्यामधल्या पेशी पुन्हा तयार होत नाही, परंतु बऱ्याचशा पेशी ह्या नव्यानं तयार होत असतात. तर ह्या नव्यानं तयार होण्यासाठी जे कंट्रोल असतो शरीराचा, तो कंट्रोल म्हणजे की समजा स्किनचा डॅमेज झाला तर स्किनच्याच पेशी वाढतात, परंतु काही घटकांमुळं अशी होणारी वाढ ही अनियंत्रित अशा प्रकारात होऊ शकते आणि अशा अनियंत्रित झालेल्या वाढीमुळं हा कॅन्सर तयार आहे असं आपण म्हणू शकतो. दुसरी गोष्ट अशी आहे की नॉर्मल पेशी ज्या असतात, नॉर्मल त्वचेच्या ज्या पेशी असतात त्या पेशी एकमेकाला सोडत नाहीत, म्हणजे त्यांच्यामध्ये बॉन्डिंग असतं. त्वचेच्या पेशीमध्ये बॉन्डिंग असतं, आतड्यांच्या पेशीमध्ये त्यांचं बॉन्डिंग असतं. पण हा जो बॉन्डिंगचा विषय असतो तो बॉन्डिंगचा विषय ह्या कॅन्सरच्या पेशींमध्ये खूप कमकुवत असतो. त्यामुळे ह्या पेशी एखाद्या पेशी समूहातून, कॅन्सरच्या पेशी समूहातून सेपरेट होतात आणि त्या रक्तप्रवाहातून किंवा लसिक लिम्फॅटिक्समधून, म्हणजे ज्या लसिका असतात त्याच्यातून तो स्प्रेड होतो आणि म्हणून हा कॅन्सर स्प्रेड होत असतो. तर ते स्प्रेड होण्याचे मार्ग आहेत की त्याच्यात एखाद्या ठिकाणी जर कॅन्सर तयार झाला तर त्याच्या इनकंटिन्युटी ते वाढतं किंवा लसिकांच्या द्वारे वाढतं किंवा रक्तप्रवाहातून तो इतरत्र ठिकाणी सुद्धा जाऊ शकतो. तर अशा प्रकारे ही अनियंत्रित आणि गरज नसलेली एखाद्या पेशींची वाढ ह्यालाच कॅन्सर म्हणायचं.
सर, कोणकोणत्या प्रकारचे कॅन्सर होतात किंवा असतात?
शरीरामध्ये असा कुठलाही अवयव नाही, म्हणजे डोक्याच्या स्किन पासून पायाच्या नखांपर्यंत असा कोणताही अवयव नाही की ज्याचा कॅन्सर होत नाही. कोणत्याही भागाचा कॅन्सर होऊ शकतो.
सर, आपण पाहतो की महिलांमध्ये जास्त स्तनाचे आणि गर्भाशयाचे कॅन्सर असलेला आढळतो, तर महिलांमध्ये याचे प्रमाण जास्त का असतं आणि याची प्रमुख कारणं काय असतात?
बेसिकली हे महिलांचेच अवयव आहेत, त्याच्यामुळे हा आजार फक्त महिलांमध्येच दिसणार आपल्याला. परंतु भारत आणि South Asia, particularly Bangladesh, Nepal, Sri Lanka, Pakistan हा जो भाग आहे हा तसा मागासलेला भाग आहे. आपल्या भागामध्ये व्हायरल इन्फेक्शन, त्याचबरोबर महिलांमध्ये गर्भाशयाच्या कॅन्सरचा विचार जर केला तर येणाऱ्या मासिक पाळीचं जे काही हायजीन आहे, त्याची जी व्यवस्था आहे, त्याच्यामध्ये असणारी कमतरता किंवा अस्वच्छता ह्यांच्यामुळं आपल्याकडे कॅन्सर, गर्भाशयाच्या कॅन्सरचं प्रमाण जास्त आहे.
तो म्हणजे आता मी म्हटलं गर्भाशय आणि स्तनाचा कॅन्सर ओळखायचा कसा, त्याची लक्षणं काय असतात म्हणजे?
आता आपण पहिल्यांदा गर्भाशयाच्या कॅन्सरचा विचार करू. एखादी महिला आहे, आता महिलांमध्ये आपल्याला दोन गट करायला लागतील. एक गट म्हणजे ज्या महिलांना पाळी येते तो एक गट आणि ज्या महिलांची पाळी बंद झालेली आहे तो एक गट. आता आपण जेव्हा पाळी येणाऱ्या महिलांमधल्या कॅन्सरचा ज्यावेळेस आपण लक्षणांचा विचार करतो त्यावेळेस त्या महिलेला महिन्याच्या महिन्याला रेग्युलर पाळी येणं हे तिचं नैसर्गिक सायकल आहे. पण त्यामध्ये समजा जर तिला इन बिटवीन जर तिच्या ठरलेल्या सायकलच्या काळापेक्षा जर अतिरिक्त रक्तस्राव होत असेल इन बिटवीन, किंवा पर्टिक्युलरली शरीर संबंध झाल्यानंतर जर ब्लिडिंग होत असेल, पोस्ट कॉयटल ब्लिडिंग आपण ज्याला म्हणतो वैद्यकीय भाषेमध्ये, तशा प्रकारचं ब्लिडिंग होत असेल, किंवा तिला जर समजा अंगावरून पांढरा पदर जाणे, डिस्चार्ज जाणे हे जर होत असेल तर अशा महिलांनी आपल्या डॉक्टरांना दाखवून त्याच्याबद्दल तपासणी केली पाहिजे. आता समजा दुसरा ग्रुप जर आपण घेतला की ज्यांची पाळी गेलेली आहे, आता पाळी गेल्यानंतर रक्तस्राव होणं हे आपल्याला अपेक्षित नसतं, त्यामुळे पाळी जाऊन 1-2 वर्ष जर झाली असतील तर आणि त्याच्यानंतर जर समजा कधीही एकदा जरी जर अंगावरून लाल पदर गेला तर मात्र ह्या महिलांनी ताबडतोब आपल्या डॉक्टरांना दाखवून तपासणी करून घेणं गरजेचं आहे. आता स्तनाच्या बाबतीमध्ये जर आपण केला तर स्तनाचा कॅन्सर कुठल्याही वयाला होतो, त्याच्यामध्ये असा पाळीचा भेदभाव करायची गरज नाही आहे. परंतु एखाद्या महिलेला जर समजा आपल्या स्तनामध्ये असा फ्लॅट हँड नी जर अशी आपली छाती जर बघितली आणि जर आपल्या हाताला जर एखादी गाठ लागली तर त्या गाठीची तपासणी करणं गरजेचं असतं. दुसरी गोष्ट अशी आहे की सगळ्याच गाठी काही कॅन्सरच्या नसतात, म्हणून आपण हाताला गाठ लागली म्हणून कॅन्सरच आहे अशी गैरसमज करून घ्यायचं कारण आहे. फक्त एक महत्वाची गोष्ट आहे की आपल्या डॉक्टरांना दाखवून तो कशा प्रकारची गाठ आहे ह्याची माहिती करून घेऊन त्यांच्या सल्ल्यानं पुढील तपासण्या करून त्याचं निदान करणं आवश्यक असतं.
सर, कॅन्सरची ट्रीटमेंट ही वेदनादायक आहे का किंवा असते का? पेशंटमध्ये खूप जास्त म्हणजे मुळातच पेशंटना कॅन्सर म्हटलं की खूप जास्त भीती आहे, तर याबद्दल काय सांगाल?
आता आपण ट्रीटमेंटला जाण्यापूर्वी आपण काही गोष्टी बोलूयात. कसं आहे माहिती आहे का, पूर्वीच्या काळामध्ये if you go back to 2000 ह्याच्यापूर्वी केलं तर कॅन्सरच्या उपचाराला फार लिमिटेशन्स होते. उपचार पद्धतीमध्ये पण जरी पद्धती बदलल्या नसल्या तरी त्याच्यावरची औषधं वगैरे खूप कमी प्रमाणात होते, ट्रीटमेंट ऑप्शन्स खूप कमी होते. पण आता जर समजा आपण आता 2024चा जर विचार करायला लागलो तर आपल्याकडे मागच्या 24 वर्षामध्ये झालेल्या संशोधनांती खूप चांगल्या प्रकारची औषधं आज आपल्याला अवेलेबल आहेत. आपण त्यांचा उपचार करून पेशंटला आपण चांगल्या प्रकारे आयुष्य देऊ शकतो, आयुष्यमान वाढवू शकतो. आता प्रश्न आहे की तुमच्या कॅन्सरची ट्रीटमेंट ही वेदनादायी असते का? तसं बघायला गेलं तर कुठलीच गोष्ट वेदना रहित नाहीये, रोजचं जगणं सुद्धा वेदनासहितच आहे.
नाही.
त्याच्यामुळं आपल्याला त्याची इतकी भीती बाळगायची कारण नाही. आपण अपेंडिक्सचं ऑपरेशन जरी करायला गेलो तरी वेदना ह्या होणारच, म्हणजे कॅन्सरच्या ऑपरेशनमध्ये पण तेवढीच वेदना असते, त्याचं जास्त भाऊ धरायची काही गरज नाहीये. दुसरी गोष्ट आहे किमोथेरपी.
ते
किमोथेरपीच्या मध्ये पूर्वी जसं मी मगाशी म्हणलं की बाबा 2000 सालापर्यंत खूप कमी औषधं अवेलेबल होते आणि आता सध्याच्या काळामध्ये जे कॅन्सरच्या किमोथेरपीमुळे जे काही त्रास होतात ते त्रास कमी करण्यासाठी खूप चांगल्या प्रकारची सपोर्टिव्ह मेडिकेशन्स आलेली आहेत, ज्यामुळं आपण पेशंटच्या कॅन्सरच्या किमोथेरपीचा होणारा त्रास हा खूप मोठ्या प्रमाणात कमी करू शकतो.
कमी झालं
त्यामुळं कम्पेअर टू 2000 इयर आपण सध्याच्या काळामध्ये पेशंटला कमी कमी त्रासामध्ये आपण उपचार करू शकतो. आपण जर पर्सेंटाईलच बोलायचं गेलं तर पूर्वीच्या मानानं आता एक 25% त्रास लोकांना होतो.
होत. सर, कॅन्सरचं निदान कसं केलं जातं?
कॅन्सरचं निदान आमच्याकडे एखादा पेशंट ज्यावेळेस येतो त्यावेळेस कॅन्सरची लक्षणं किंवा पेशंटच्या तक्रारी ज्या असतात त्या तक्रारी ह्या पेशंटच्या कुठल्या अवयवावर परिणाम होतोय त्याच्यानुसार तक्रारी बदलतात. त्याच्या तक्रारीनुसार मग आपण बघतो की बाबा त्याला कुठला अवयव अफेक्ट झालेला असू शकतो, त्याप्रमाणे आपण त्याचा तपासणी करतो. आणि तपासणीचं सगळ्यात महत्वाची गोष्ट असते की कॅन्सरमध्ये आपल्याला टिश्यू डायग्नोसिस किंवा एखाद्या भागाचा समजा गाठ असेल तर त्याचा तुकडा काढून तपासणं गरजेचं असतं, किंवा काही पेशी घेऊन, रक्त घेऊन काही पेशी घेऊन त्याची तपासणी करणं गरजेचं असतं, त्याला आपण FNC म्हणतो. मग तुकडा काढण्याला आपण बायोप्सी म्हणतो, सॅम्पलिंग असतं. मग ते सॅम्पलिंगचे वेगवेगळे प्रकार असतात. कधी जर समजा तोंडाचा वगैरे असेल तर त्याला काय ऍडमिट व्हायची किंवा कुठल्याही मोठ्या प्रोसिजरची गरज नसते. तोंडाचा कॅन्सर म्हणा असेल किंवा गर्भाशयाच्या पिशवीचा असेल तर ह्या ठिकाणी एक छोटा चिमटा असतो, त्या चिमट्यानं आपण बारीक तुकडा काढून घेतो आणि आपण त्याच्यानुसार निदान करतो. पण काही अवयव असे असतात की उदाहरणार्थ जठराचे, अन्ननलिका, आतड्याचे, ह्या गोष्टी आपल्याला दुर्बीण मार्गे तपासणी करून त्यांची बायोप्सी सॅम्पलिंग करावं लागतं. तर हे प्रत्येक ठिकाणी त्या त्या आजाराच्या परिणाम करणाऱ्या अवयवानुसार अवलंबून असतं. आणि ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं जे गोष्ट असतं ते टिश्यू डायग्नोसिस. टिश्यू डायग्नोसिस म्हणजे अफेक्टेड पार्ट, बाधित भागाचा तुकडा काढून किंवा त्याच्यातून रक्त काढून तपासणी करून त्याचा कॅन्सर आहे हे सिद्ध करणे आणि तो कोणत्या प्रकारचा आहे हे पाहणे.
मी मगाशीच म्हटलात की कॅन्सरची भीती बाळगण्याची गरज नाही, जसे बाकीचे आजार असतात तसा हा पण आहे. तर कोणत्या स्टेजला डॉक्टरांशी कॉन्टॅक्ट केला पाहिजे, किंवा अनेक जण कॅन्सर आहे हे सांगतच नाहीत, डॉक्टरांशी संपर्कच करत नाहीत, त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
आता कसं आहे सांगतो तुम्हाला मी, तुम्ही प्रश्न विचारला की कोणत्या स्टेजला त्यांनी कॉन्टॅक्ट करावा, तर ज्या वेळेस पेशंटला लक्षात येईल एखादी कोणतीही गोष्ट कोणत्याही व्यक्तीला ज्यावेळेस लक्षात येईल त्याच वेळेस त्यांनी ताबडतोब डॉक्टरांना कन्सल्ट करावं. कारण कॅन्सरमध्ये जितक्या लवकर तुम्ही उपचार घेताल तेवढे तुम्हाला बरे होण्याचे चान्सेस आहेत. त्यामुळे असं कुठली आज माझी पहिली स्टेज आहे मग दुसऱ्या स्टेजपर्यंत मी वाट बघतो असं अजिबात करू नये. Earlier is the best. कल करे सो आज करो, आज करे सो अभी करो, ही उक्ती ह्याच्यामध्ये चालू आहे. जसं हृदयविकारामध्ये सुद्धा जितक्या लवकर तुम्ही उपचार घेताल तितकं चांगलं. म्हणून जितक्या लवकर आपण डॉक्टरांना अप्रोच होऊ आणि डॉक्टरांचा सल्ला भीती न बाळगता ऐकला पाहिजे आणि त्याला सामोरं गेलं पाहिजे.
सर, म्हणजे आता भीती बाळगायचं तर काहीच कारण नाही लोकांनी. तर आज डॉक्टर्स डे आहे, तर कॅन्सर विषयी तुम्ही आमच्या प्रेक्षकांना काय सल्ला द्याल?
आता सध्याच्या काळामध्ये काय आहे की काही कॅन्सर जे आहेत ते काही पर्टिक्युलरली व्यसनापासून होणार आहेत. उदाहरणार्थ तरुण मुलांमध्ये किंवा पुरुषांमध्ये होणारे तोंडाचे कॅन्सर हे तंबाखू, तंबाखूजन्य पदार्थ, स्मोकिंग, बिडी असेल, सिगरेट असेल, गांजा असेल, दारू आहे, ह्या सगळ्या गोष्टींमुळं तोंडाचे, अन्ननलिकेचे, फुफ्फुसाचे, जठराचे कॅन्सर होण्याचं प्रमाण जास्त आहे. आणि हे काय माहितीये का, हे आपण आपल्या हाताने मागून घेतलेले कॅन्सर आहेत. त्याच्यामुळं आपण हे टाळू शकतो. हे टाळायचं असेल आणि चांगलं जर आयुष्यमान जगायचं असेल तर आपल्याला व्यसनापासून लांब राहिलं पाहिजे. काही गोष्टी असतात त्या जेनेटिकली काही ठराविक एक 5-7 कॅन्सर असे आहेत की जे अनुवंशिक आहेत असं समजलं जातं. तर त्या अनुषंगानं जर समजा एखाद्याच्या उदाहरण द्यायचं झालं तर एक 100 ब्रेस्ट कॅन्सरपैकी एका पेशंटचा कॅन्सर हा अनुवंशिक असू शकतो. 99 स्त्रियांचा नसतो, पण एखाद्या याचा स्त्रीचा अनुवंशिक असू शकतो. तसंच मोठ्या आतड्याचा कॅन्सर आहे, 100 पैकी 1% अनुवंशिकतेत मोडू शकतो. हे प्रमाण सुद्धा खूप जास्त बोलतोय मी, पण 0.1% म्हणजे हजारात एखादा झाला तर अशा प्रकारे. तर असे ज्या ठिकाणी सस्पेक्ट असतात त्या ठिकाणी जेनेटिक स्टडीज करणं गरजेचं असतं आणि ते पुढच्या पिढीला काही त्रासदायक आहेत का हे आपल्याला बघायला लागतं. त्यामुळं अनुवंशिकता आहे किंवा वडिलांना झालं म्हणून मला होईल अशी पण भीती बाळगायची कारण नाही. त्यासाठी काही टेस्ट असतात त्या करणं गरजेचं असतं. तर मला असं वाटतं की आपल्याकडे अन्नधान्याच्या बाबतीत किंवा ह्याच्या बाबतीत सुद्धा केमिकल्स खूप वापरली जातात. आपण हरितक्रांती जरी केली असली म्हणजे आपल्या जनतेची भूक मिटवण्यासाठी आपण फर्टिलायझर्स म्हणा किंवा औषधांचा जरी वापर केला असला तरी ह्याच्यामधून सुद्धा काही गोष्टींचा आजाराचा प्रादुर्भाव होत आहे, ह्याचं वास्तव आपण टाळू शकत नाही.
सर, आहारामध्ये काही स्पेशल कॅन्सरच्या पेशंटला द्यावं लागतं का, किंवा त्यांचा आहार कसा असला पाहिजे?
आता नुसत्या पेशंटचा नाही तर आपल्याला निरोगी राहायचं असेल तर आपला आहार हा समतोल आहार पाहिजे. समतोल आहार म्हणजे आपल्या आहारामध्ये प्रोटीन्सची मात्रा योग्य प्रमाणात पाहिजे, फॅट्सची मात्रा योग्य प्रमाणात पाहिजे. आपण जे खात असलेल्या घटकांमध्ये व्हिटॅमिन्स, मिनरल्स किंवा स्ट्रेस एलिमेंट ज्याला म्हणतात, म्हणजे अतिशय सूक्ष्म प्रमाणात लागणारे एलिमेंट्स आहेत की जे आपल्या मातीमध्ये असतात आणि त्यात ते आपल्या पदार्थातून, धान्यातून आपल्या पोटामध्ये जात असतात, तेवढे सफिशियंट असतात. परंतु बऱ्याच वेळा हे आपल्याला कमी पडतं, कारण आपल्याकडे काय झालेलं आहे, पूर्वीच्या काळामध्ये जर आपण पारंपरिक शेती बघितली तर आपल्या शेतीला एक पीक काढलं जायचं आणि नंतर ती पडीक ठेवून परत काढलं जायचं. आता काय झालेलं आहे, दुबार पीक आलंय, म्हणजे वर्षातून 2 सीझन पीक घेतलं जातं. त्यामुळे त्या धरणी मातीवर इतका लोड येतोय की अन्नधान्य पिकतंय पण त्याच्यातले जे कंटेंट्स आहेत ते कंटेंट्स तेवढ्या प्रमाणात राहत नाहीत. म्हणून मग आपल्याला व्हिटॅमिन सप्लिमेंटची गरज लागते.
बरोबर.
तर काही विटॅमिन्स आहेत की जसं vitamin C, vitamin E, vitamin B2, B12 आणि बी ग्रुप, हे जे आहेत हे सगळे आपल्या शरीराचे स्कॅव्हेंजर्स आहेत. स्कॅव्हेंजर्स म्हणजे काय, तर आपल्या शरीरामध्ये जे विसर्जित होणारे जे द्रव्य आहेत त्यांना चाळणी करणं, म्हणजे जसं आपण घरामध्ये पीठ चाळतो आणि खाली आपल्याला पाहिजे ते घेतो, तसं हे नको असलेले पदार्थ काढणारे गोष्टी आहेत, त्या जर आपण घेतल्या तर, किंवा तुम्हाला शब्द माहित असेल अँटीऑक्सिडंट्स, हा शब्द तुम्ही ऐकला असेल, तर हे सगळे अँटीऑक्सिडंट्स आहेत, म्हणजे आपल्या शरीरात नको असलेल्या गोष्टी बाहेर टाकण्यास मदत करणाऱ्या किंवा टाकणाऱ्या आहेत. त्यामुळे आपलं शरीर सदृढ राहतं. म्हणून आपण आपल्या जेवणामध्ये लिंबाचं प्रमाण, फायबरचं प्रमाण, त्याच्यानंतर नॉनव्हेज खाणाऱ्यांनी अंडी म्हणा किंवा आठवड्यातून एक किंवा दोन वेळेस मांसाहार, मग मासे, असे सर्व प्रकारचं सर्वसमावेशक जेवण करायला हरकत नाही आणि त्यांनी करावं, जेणेकरून आपली तब्येत चांगली राहील. आता एक्सेसिव्ह फॅट खाल्लं तर चरबी वाढते, स्थूलता वाढते, त्यानं काही आजारांना निमंत्रण होतं. तर आहार हा समतोल असावा आणि रेग्युलर व्यायाम केला पाहिजे. आपली रेस्पिरेटरी सिस्टीम आणि हार्ट सिस्टीम ही योग्य राहिली पाहिजे. कारण हे का, तर जरी कॅन्सरशी संबंधित नसलं तरी जेव्हा आपण कॅन्सरचा उपचार करतो त्यावेळेस आपल्याला ज्या शरीराचा उपचार करायला पाहिजे असतो, करायचा असतो, त्यांचं हृदय आणि फुफ्फुस हे चांगलीच लागतात. त्यामुळे त्यांनी स्वस्थ राहणं गरजेचं आहे.
गरजेचं.
हे जसं सामान्य माणसांना आहे तसंच हेच नियम रुग्णांना पण आहेत.
सर, खरं तर मनापासून धन्यवाद, आज तुम्ही तुमचा अमूल्य वेळ आम्हाला दिलात.
धन्यवाद.
खरं तर आता आपल्यासोबत होते कॅन्सर तज्ञ डॉ. विजयकुमार केसकर सर. सरांनी अतिशय साध्या सोप्या भाषेमध्ये कॅन्सर विषयी माहिती आपल्याला सांगितलेली आहे. कॅन्सर असणं आणि झाला म्हणून भीती बाळगणं किंवा आपण मृत्यूच पावतो असं काहीही नसतं. जर आपण आपल्या तब्येतीची काळजी घेतली, आपला आहार व्यायाम पौष्टिक असेल तर निश्चितच आपण या रोगापासून लांब राहू. पाहत राहा आज दिवसभर ऑनलाईन महाराष्ट्र. धन्यवाद.